नमस्कार, आपण पाहताय Times of 243. मी सध्या काही वेळापूर्वी उपविभागीय अधिकारी कार्यालय या ठिकाणी स्वराज्य संघटनेच्या वतीनं दूध अनुदान संदर्भात तसेच दुधाचा जो काही दर आहे त्याचे दर निश्चित असून सुद्धा त्यापेक्षा कमी दर हा डेअऱ्यांमार्फत देण्यात येतोय आणि त्या संदर्भात निवेदन सादर करण्यासाठी, त्या डेअरी मालकांवर कारवाई करण्यासाठी हे जे निवेदन या ठिकाणी सादर करण्यात आलेलं आहे त्या संदर्भात आपल्यासोबत उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर या ठिकाणी आपण पाहतो हे शेतकरी जमा झालेले आहेत आणि त्यांच्याकडूनच आपण या ठिकाणी स्वराज्य संघटनेचे जे राज्य प्रवक्ते आहेत, राज्य कार्यकारिणी सदस्य आहेत ॲडव्होकेट विलास पवार, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की
दुधाला अनुदान मिळालं पाहिजे. तर
नेमक्या तुमच्या मागण्या काय आता तुम्ही या संदर्भात केलेल्या आहेत आणि प्रशासनाकडून जी चर्चा तुमची सकारात्मक चर्चा जी आता झालेली आहे त्या संदर्भात त्या सांगा.
अशी जी पहिल्यांदा दूध अनुदानाचा प्रश्न त्या ठिकाणी आम्ही मांडला. गेल्या 3-4 महिन्यापासून आमचं हे तिसरं हे आंदोलन आहे. आम्हाला ह्या आंदोलनाच्या माध्यमातून प्रशासनाला सांगायचं आहे की हे जे काय तुम्ही शासनाने जे अनुदान प्रति लिटर 5 रुपये दिले ते आश्चर्यकारक जर पाहायचं झालं तर तालुक्यातील कितीतरी अशी गावं आहेत, गावाच्या गावाला अनुदान मिळालं नाहीये आणि ही बाब प्रशासन ह्याच्यावर एकदा ढकलतंय, त्याच्यावर एकदा ढकलतंय. हे गेल्या 3 महिन्यापासून आम्ही बघत होतो. म्हणून आज आम्ही उपविभागीय कार्यालयामध्ये गेलो, मॅडम समोर सगळ्या अधिकाऱ्याला बोलवलं होतं. प्रत्येकाची जी काय काय जबाबदारी आहे त्यांनी तिथं सांगितली. आता ह्याच्यामध्ये दोषी इतकी जण आहेत, त्या दोषीवर कारवाई करावी आणि येणाऱ्या 15 ते 20 दिवसामध्ये हे सगळं अनुदानाची रक्कम जी काय मिळालेली नाहीये, पहिले 6 हप्ते जसं मार्च आणि एप्रिल हे 2 महिन्याचे 6 हप्ते म्हणजे एक हप्ता 10 दिवसाचा आहे, असे 6 हप्ते पहिले जो की अधिकाऱ्याचे हप्ते आहेत ते लवकरात लवकर जमा करावेत अशी पहिली मागणी होती. दुसरी मागणी अशी की ज्या लोकांनी ह्याच्यामध्ये अनियमितता दाखवली त्या लोकांवर तात्काळ कारवाई करावी, ही दुसरी मागणी. आणि तिसरी मागणी अशी होती की जे काय 3-5 आणि 8-5 ही जी काय फॅट, दुधाचं फॅट बसून सुद्धा 30 रुपये भाव दिला पाहिजे असा GR सांगतोय. आणि जर 3-5 8-5 फॅट बसून ह्या क्रायटेरियामध्ये दूध जर बसत असेल आणि जो दूध संघ किंवा जे दूध डेअरी मालक ते 30 रुपयाच्या आतमध्ये जर भाव देत असतील त्या लोकांवर कारवाई करण्यात यावी, अशा अतिशय सिंपल मागण्या करून आम्ही त्या ठिकाणी आलेलो आहे. बाकी शेतकऱ्यांना विचारा. देवानी
मी महादेव भाऊसाहेब कावळे, चांदवड. आमच्या चांदवड या गावामध्ये दररोज सरासरी 5000 लिटर दूध कलेक्शन होतं सकाळी आणि संध्याकाळी मिळून. जर शासनाने आम्हाला 5 रुपयेप्रमाणे अनुदान जर दिलं तर 5000 लिटर ते दररोज आम्हाला 25,000 मिळू शकतात आणि 25,000 गुणिले 10 दिवसाचा जर हप्ता म्हणलं 2.5 लाख रुपये आम्हाला एका हप्त्याला अनुदानापोटी मिळू शकतात. जर आज आमच्या हक्काचे जर 2.5 लाख रुपये मिळत नसतील तर या प्रशासनाचं, या पशुसंवर्धन विभागाचं याच्यात कुठंतरी काहीतरी गोलमेल आहे. त्याच्यामुळं आमच्या सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं यांच्यावरती नक्कीच कारवाई व्हायला पाहिजे आणि जर कारवाई होत नसेल तर सर्व शेतकरी नक्कीच रस्त्यावर उतरतील याची दखल शासनाने घ्यावी एवढीच मी विनंती करतो.
आणखी कोण बोला.
आपल्यासोबत देवा गाडवे आहेत.
काय नेमक्या समस्या तुम्हाला येत आहेत?
शेतकऱ्याला नियमाने दुधाला भाव 40 रुपये मिळालाच पाहिजे, कारण इकडं 1 रुपयाची गोळी 10 रुपयाला झाली, पिंडीचे भाव डबल झाले. काय त्याच्यामुळं एवढा भाव कमी असून तर मग शेतकऱ्याला परवडत नाही. दुधाला 40 रुपये भाव व्हायला पाहिजे.
हॅलो, मी शेतकरी वैभव मच्छिंद्र पाटील, चांदवड.
मोठ्याने बोला, मोठ्याने
तर अनुदान हे भेटायला पाहिजे, शेतकऱ्यांचं अनुदान आहे आणि त्याच्यामध्ये नेमकं चेअरमनकडं आहे का संघाकडं आहे हे कळणं महत्त्वाचं आहे.
बोला, सांगा व्यथा काय ते.
आपल्यासोबत गणेश नलावडे आहेत. नेमका काय काय अडचणी तुम्हाला आल्यात ह्या दूध अनुदानाचे जे ऑनलाईन करायचे होते प्रक्रिया, त्या संदर्भातील माहिती तुम्ही प्रेक्षकांना द्या.
आता शेतकऱ्याला माहीत नसतं की अनुदानाची प्रक्रिया काय. ह्याच्यामध्ये जे अधिकारी आहेत त्यांनी काम चुकारपणा केल्यामुळं ही शेतकरी सगळे वंचित राहिले. आमची विनंती एकच आहे की प्रशासकीय अधिकाऱ्यांनी यात जिथं जिथं चुका झाल्यात त्या दुरुस्त करून शेतकरी याच्यापासून वंचित राहायला नाही पाहिजे, याच्यासाठी प्रयत्न करावेत. अन्यथा शेतकरी येणाऱ्या काळामध्ये रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार.
अण्णा बोला, अण्णाकडे
शेतकऱ्यासाठी जे GR निघतात गव्हर्नमेंटकडून ते अंमलात अजिबातच येत नाही. ते येत नाही म्हणून शासनानं त्यात लक्ष घातलं पाहिजे, यावर नियोजन केलं पाहिजे. जर येतच नसेल तर शासनाच्या GRला अर्थच तो काय? म्हणून त्यांचा जी काही विसंगती होती जनतेची आणि शासनाची, अशी हीच विसंगती होती. जनता मरते आणि त्यांनी तिकडून GR काढलाय आणि ती खाली बघून घेते, पाटातच पाणी आटतंय, शेतकऱ्याच्या ताटात काहीच नाही. असे तरीच होते म्हणून शेतकरी आत्महत्या वाढतात. म्हणून करता शासनानं काटेकोरपणे याची दक्षता घेऊन ज्याची त्याला मिळालं पाहिजे. असं जसं तुमचं लाडकी बहीण डायरेक्ट पैसे येतात, तसं शेतकऱ्याच्या नावावर डायरेक्ट यायला पाहिजे. ते डेअरीचं गेलं, संघाचं गेलं, ह्यांनी केलं आणि त्यांनी OTPचं गाहाण केलं, ही जी असं आहे चुका, त्याच्यामुळे शेतकऱ्यालाही वंचित राहतात. आणि माझं असं मत आहे 50 रुपयाच्या पुढं भाव पाहिजे. येऊन मी 30 बी देत नाहीत, 25 रुपये भाव देतात. म्हणून शेतकऱ्यावर आत्महत्या करण्याची वेळ या शासनाच्या नियोजन करण्यामुळे येते.
एक मिनिट अण्णा, इथे सावलेली आहे, सावलेली या पुढे लिहून हे फक्त दोन इकडे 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 इकडून घ्या.
सरकार काय करते, फुकट खाण्याला द्यायला लागले, साखर कारखान्याला दिलाय.
फक्त दोन मुद्दे सांगतो, बाकीचे आता सगळं सांगितलं, फक्त दोन मुद्दे राहिले होते. बाबर साहेब, मग अशी GR तुम्हाला मी दाखवलाय. GR मध्ये काय सांगितलं होतं की 3-5 आणि 8-5 जर असेल तर 30 रुपये कंपल्सरी भाव GR म्हणतो. आता तुमच्यासमोर तुम्ही लाईव्ह दाखवा. हे बघा, 4-5 आणि 8-6 किती रुपये भाव आहे? 29 रुपये भाव आहे. बघा तुम्ही दाखवा.
कुठल्या नियमात बसते?
आणि वर बघा 5 3 4 5 आणि 8-7 30 रुपये.
5 0 आणि 8.
आणि नियम काय सांगतो, नियम GRचा सांगतो, जर एका पॉईंट म्हणजे 3-5 आणि 8-5च्या पुढे जर
3585.
ह्या पावत्या कुणाच्या आहेत नेमक्या?
आता ह्या पावत्या शेतकऱ्यांचे भाव
शेतकऱ्यांच्या.
ह्या
आणि चांदवडचे
नाही नाही संघ दूध दूध
दूध संघ
दूध संघ नाही, त्याचं नाही तर सांगितलेलं नाहीये. आता ऐका ना, जय गणेश डेअरी खाजगी डेअरी, आता ती कुठे ते आम्हाला माहित नाही, पण मूळ मुद्दा लक्षात घ्या.
जय गणेश डेअरी, खाजगी डेअरी, प्रायव्हेट, ती प्रायव्हेट डेअरी संकलन करून पुढच्या मोठ्या डेअरीला दूध वाढते, असा विषय आहे.
मूळ मुद्दा काय, GR असा सांगतोय, GR असा सांगतोय 3-5 आणि 8-5च्या जर एक पॉईंट पुढे गेला तर प्रति पॉईंटला 30 पैसे भाव वाढला पाहिजे असा GR सांगतोय.
बरोबर.
आता इथं जर 5-5 6-6 पॉईंट वाढून सुद्धा जर 29 आणि 30 रुपये जर तुम्ही देत असाल तर वरचे 6 रुपये गेले कुठं? हा शेतकऱ्याचा घामाचा पैसा आहे. कारण तुम्हाला इथे फॅट तेवढं दाखवतोय आणि ते 29 रुपये 30 रुपये, मग ह्याच्यावर कोण बोलणार आहे का नाही? आज धोत्रावाला शेतकरी जो शिकलेला नाहीये, दिवसभर रानात काबड कष्ट करतोय, पशुखाद्याचे भाव वाढलेत, शासनाला त्याची काही घेणं नाही, फक्त GR काढायचा आणि सोडून द्यायचा. ह्या पशु वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगायचं आमचं ऑनलाईनचं काम झालंय, त्या डेअरीवाले म्हणायचं आम्ही वरी ऑनलाईन पाठवले, अरे मग पैसे देणार आहे कोण? म्हणून हा खूप मोठा प्रश्न निर्माण झालाय. येणाऱ्या काळामध्ये मी आव्हान आणि तुम्हाला प्रशासनाला सांगतोय, जर येणाऱ्या 15-20 दिवसामध्ये जर तुम्ही हे आमचं अनुदान, हक्काचं अनुदान शेतकऱ्याचे जर ह्याच्यामध्ये जमा नाही खात्यात केलं तर 1000-2000 शेतकरी पुन्हा ह्या दारात उभा केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. शेतकरी एकजुटीचा हक्काचं अनुदान, हक्काचं अनुदान.